तुम्हाला ओपन करून पण दाखवली आहे. यामध्ये पण खूप छान छान कलर आहे. तर तुम्ही हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता साड्या पॅकिंग करण्याचं काम चाललं आहे आणि ह्या आपल्या कुरिअरच्या बॅगा, यामध्ये साड्या एकदम व्यवस्थित येते, कारण ह्या आतमध्ये आहे ना ही बॅग आहे ना, हे बघा अशा प्रकारे आणि खूप दणकट आहे. तर हे दोन्ही पीस चाललेले आहे सेम सेम. सई काय करते?
पेन्सिल.
अभ्यास करते का? माझी बुक खराब करू नकोस तू.
शाळेत येत आता म्हणे.
हो का? ठीक आहे ठीक आहे. तर आज पुन्हा सेमिनारला जायचं आहे. तर आता साड्या पॅकिंग करते, कारण ऑर्डर आलेले आहे, काही अजून करायचे आहे. तर ऑर्डर ऑर्डर कुरिअर ऑफिसला देऊन येते आणि ज्या ताईंनी ऑर्डर केली त्यांच्या साड्या लवकरच येईल घरी. Bye bye, see you, okay bye. पडली. तर मस्त मस्त साड्याही आणल्या आहे. सगळं व्हिडिओ पुढे आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आजही मी दुसऱ्या दिवशी सेमिनारला आले होते तिथेच लक्ष्मीनारायण लॉन्सला. आणि आज ना विराज पाटील येणार होते मुंबईवरनं, तर त्यांचंही मेकअप वगैरे कसा करतात सगळं काही नॉलेज ते सगळ्यांसोबत शेअर करणार होते. आणि खरंच खूप छान छान. तर ह्या नाशिकच्या होत्या मॅम, तर यांनी पण खूप छान असा मेकअप ना स्प्रे मेकअप, तर फाउंडेशन हे स्प्रेने मेकअप करून दाखवलं. तर सगळं काही व्हिडिओमध्ये आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आजही खूप छान छान मेकअप वगैरे गिफ्ट वगैरे सगळ्यांना भेटले. तर चला, व्हिडिओ आवडला का कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर हा शनिवारचा व्हिडिओ आहे. फराळ वगैरे झालं, एकादस होती आणि त्यांना सुट्टी होती. तर गणपती बाप्पा आपले मंदिरामध्ये होते ना, तर ते कुठे ठेवणार काय म्हटले होते तुमच्यासोबत शेअर करू. तर आज सुट्टी होती, तर हे बघा टेबल वगैरे आणलं आहे आणि तिथे असं थोडंसं डेकोरेटिंग केले. आता इथेच आपले गणपती बाप्पा आपल्यासोबत असणार. तर सईची पण मध्ये मध्ये लुडबुड चालू होती, तर डेकोरेशन वगैरे ठे केलं, गणपती बाप्पा ठेवले. त्यानंतर मम्मीकडे आली आहे, कारण आपल्या साड्यांचा न्यू स्टॉक आलेला आहे. कोणते कोणते आणले सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी.
तर मम्मीकडे आली मी, देव वगैरे थोडंसं आवरलं देवघर आणि आपल्या साड्यांचा परत माल आलेला आहे, कारण बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेल्या होत्या. तर या साड्या आहे ना त्या लागत होत्या बऱ्याच ताईंना, तर घेऊन आली आहे. आणि परत न्यू पॅटर्न पण आणलेले आहे. सगळं काय तुमच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर भरपूर सारे नवीन नवीन पॅटर्न आणलेले आहे. तर बऱ्याच ताईंना आहे ना, तर हे पॅटर्न मी आणलेलं होतं ना, हे हे पॅटर्न खूप ताईंना आवडलं. आणि आता नवरात्र येते तर येलो कलर आणि ह्या कलरला खूप जास्त मागणी होती, बऱ्याच ताईंना घ्यायच्या होत्या आणि बऱ्याच ताईंनी मेसेज पण केलेले होते. तर मी सांगितलं होते की आता शिल्लक नाही, कारण तेव्हा ते हे तर दोन पीस आणले होते तरी पण लगेच गेले. तर तुमच्यासाठी मी पुन्हा आहे ना हेच कलर घेऊन आली आहे. तर ज्या ताईंना घ्यायचे आहे ना त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, तर तुमची ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर बरेच आणलेले आहे, हे बघा एवढे सगळे काही आपले पिवळे कलर आहे आणि हा आकाशी पण आहे. आणि यामध्ये आता हा न्यू कलर आणलाय मी, एक गुलाबी कलर आहे हा. तर ज्या ताईंना हे कलर हवे होते त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा आणि मेसेज करा. आणि हे चंद्रकोर पण बऱ्याच ताईंनी सांगितलं होतं चंद्रकोर साडी आण, आणि कलर तर खूप छान आहे, अर्चना मामीसारखा कलर आहे वाटतं.
खूप छान आहे ते तर मस्त आहे. सेम आहे.
आणि तुम्हाला आमच्या साड्या पण खूप जास्त आवडल्या होत्या चंद्रकोरच्या, आणि बऱ्याच ताईंनी मला कॉल केले होते की चंद्रकोरचं पॅटर्न आणा, काठपदर आणा.
खुलून दा.
हे बघा
काठ पण खूप सुंदर आहे तुझी.
आमच्या साडीसारखीच साडी ही.
हम्म.
हे बघा पदर आहे हा, मोर आहे सगळे काही.
साडीचा कपडा पण खूप सुंदर आहे.
सुंदर आहे, भारी आहे, सॉफ्ट आहे. अर्चना मामीसारखा कलर आहे हा सेम.
हो, अर्चना सारखा कलर आहे.
आणि घातल्यानंतर आता हे ट्रेंडिंग आहे ना चंद्रकोर. साडीची प्राइस आहे नऊशे पन्नास रुपये आणि खूप छान आहे चंद्रकोर साडी. तुम्हाला ओपन करून पण दाखवली आहे. यामध्ये पण खूप छान छान कलर आहे. तर तुम्ही आमच्या म्हणजे महालक्ष्मीचा कार्यक्रम झाला त्या तेव्हा बघितले तुम्ही. तर हा पण एक कलर आहे यामध्ये आणि सगळे काही तुम्हाला ना पुढे व्हिडिओ येईलच, तेही बघत राहा. आणि हा ग्रीन कलर, हे बघा कलर पण खूप छान आहे आणि मस्त आहे. हा पिंक कलर आहे चंद्रकोरमध्ये आणि हा माझ्यासारखाच कलर आहे. बऱ्याच त्यांना माझी साडी आवडली होती, बऱ्याच त्यांनी कमेंट केलेल्या होत्या आणि फोन करून पण काही ताई बोलल्या होत्या तुझ्यासारखी साडी आण. तरी बघा माझ्या साडीचा कलरही असाच आहे चंद्रकोर साडीचा आणि अंगावरती घातलेलं खूप छान वाटते. आणि तुमच्यासाठी कमी प्राइस आहे नऊशे पन्नास रुपये फक्त.
साडीची क्वालिटी पण खूप सुंदर आहे, एकदम मस्त आहे.
पोत वगैरे पण छान आहे सगळं काही.
उलट आपल्याला तुझ्या घेईल साड्या महाग पडल्या, ह्या आपल्याला एकदम मस्त भेटल्या.
आता दिवाळीमध्ये हे चंद्रकोर पॅटर्न खूप येतील त्यामुळे तुम्ही पटकन ऑर्डर करा.
खूप चालते.
आणि हे एक पण न्यू पॅटर्न आहे,
त्याचं सूत तर खूप छान आहे.
मी तुला घेतली होती त्या टाईप आहे का?
हा, खूप भारी आहे,
छान आहे ही साडी पण, कलर पण खूप छान आहे.
एकदम मस्त आहे त्याचं.
आणि ओपन
बघून घ्या, किती सुंदर आहे.
मम्मी मी तुला साडी घेतली होती ती अशी तू घालती त्याच टाईप वाटतोय मला.
मा त्याच्यापेक्षा पण छान आहे. सूत तर खूप छान आहे.
छान आहे ही साडी पॅटर्न.
हम्म, मस्त आहे ना.
ब्लाऊज पीस तर भारी आहे ग,
आणि त्याच्यात ब्लाऊज पीस आलेला आहे असं
ग्रे कलरचा
विषय वेगळा आहे का तो?
कॉन्ट्रास्ट राहतो ना आता ब्लाऊज पीस.
ते कॉन्ट्रास्ट निघाले ना. आणि ते पण पीसचं पोत कापड माहिती किती भारी आहे, त्याच्यावर पण असे
पीसचा कपडा पण छान आहे त्याच्यातला. आणि साडीचा कपडा तर खूप आहे छान आहे. डेली यूजसाठी पण खूप वापरली तरी चालेल, कशी पण मशीनमध्ये धुवा, बाहेर धुवा, खूप छान आहे.
करायला
या साड्यांचं सूत खरंच लय छान आहे.
छान आलं ना.
ते नको तोडू आता, एक दाखवले ना. याचा कपडा पण इतका मस्त आहे,
यामध्ये वाईन कलर आणि ग्रीन कलर.
खूप सुंदर आहे.
हे बघा मस्त आहे हा कलर पण, वाईन कलर आहे.
चमक आहे त्याला अशी धारांला आणि ती घातल्यानंतर पण खूप सुंदर.
हा इथे लाईन आणि इथे पण डिझाईन आली आहे. हे वेगळं पॅटर्न घेऊन आले आणि याचं पोत पण खूप छान आहे. आणि हे आणखी भरपूर पॅटर्न आहे. तर यामध्ये मम्मीने ओपन करून दाखवली, त्यामध्ये सेम हाच कलर आहे आणि वाईन कलर, ग्रीन कलर. आणखी आपले हे कॅटलॉग पॅटर्न आहे भरपूर काही. तर व्हिडिओ पण खूप मोठे होते, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. छान छान साड्या तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी. तर चला हे पॅटर्न अजून मला ओपन वगैरे करायचे, तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, कारण आता जेवण वगैरे करायचे, टायमिंग झालाय साडेआठ वाजले.
खूप साऱ्या साड्या आणलेल्या आहे यावेळी.
भरपूर माल आणलेला आहे, कारण या साडीची खूप ऑर्डर होती. या साडीचं नाव काय मम्मी? लाडकी बहीण. काय भाजी केली आज?
पनीर भाजी केली आहे.
तिला उपवास आहे, सौरभ भाऊसाठी पनीर भाजी केली आहे आणि त्यातून मला ही घेऊन चालली मी. चल येऊ का मम्मी?
हो बघ, अजून देऊ का?
नाही बस झाली बाई, मी एकटीच खाते. काय करते सई तू? आ भांडे खेळती? सगळ्यांना हाय कर ना तू. हाय हाय कर सगळ्यांना. इकडे इकडे हाय. ये परत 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 असं असं. ओके.
ते शारदा विचारत होती रंबायची म्हणा प्रियंकाच्या साड्या भरल्या का?
काय
म्हणलं हा.
तर एकादस होती, त्यांना उपवास असतो, त्यांच्यासाठी मस्त भगर शिजत होती अजून. आणि इकडे आमच्यासाठी डाळ भात आमचा स्वयंपाक झालेला होता. तर डाळीला ना फोडणी देऊन दिलेली होती, तर उकळण्यासाठी ठेवली आहे. तर तिकडून आल्यानंतर माझा स्वयंपाक वगैरे सगळं काही झालं. आणि त्यानंतर सईने गणपती बाप्पांना नैवेद्यही दाखवला. आणि बघा नैवेद्य दाखवल्यानंतर दर्शन वगैरे करते आणि तिला सांगावं काही लागत नाही. आणि आमचं सगळ्यांचं जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर चटई उचलते आणि माझं हे रिश्ता बघण्याचं काम चालू होतं आणि तिने सगळे काही चटई वगैरे उचलल्या आणि बरोबर ज्या ठिकाणी ठेवायच्या ना त्या ठिकाणी ठेवते, सोफ्याचे कवर वगैरे नीट टाकते. आणि सगळ्यांना सईला व्हिडिओमध्ये बघायचं असतं, सई नसले की व्हिडिओमध्ये बऱ्याच त्यांचे मेसेज येतात, सईला दाखवा. आणि मला दिवसभर साड्यांची ऑर्डर वगैरे सेमिनार होती त्यामुळे, आणि ती मस्तपैकी घरी राहते आणि त्यामुळे मला जास्त काही शूट पण घेता येत नाही. तर थोडंसं काम आहे मागे त्यामुळे तर साड्यांचे पण भरपूर त्यांना मेसेजचे रिप्लाय करायचे. तर प्रत्येक ताईंचे मेसेजचे रिप्लाय करणारे, तर प्रत्येक म्हणजे आपल्याही व्हिडिओचे कमेंट भरपूर ताई व्हिडिओला प्रेम देतात, पण मला रिप्लाय करायला करायला जमत नाही. तर मला माहिती आहे तुम्ही सगळेजण मला समजून घेतात की आता थोडंसं एक दोन दिवस साड्यांचं थोडंसं मला सेटल होईपर्यंत थोडंसं काम आहे त्यामुळे. तर आत्ताही मस्त साड्यांचा न्यू स्टॉक न्यू स्टॉक आलेला आहे. काही साड्यांचे पॅटर्न तुम्हाला दाखवले आणि काही साड्या अजून तुम्हाला बघायला भेटेल, पण व्हिडिओ येत राहतील. ज्या ताईंना चंद्रकोर साडी घ्यायची असेल त्यांनी मला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर मेसेज करा. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.